राम राम मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर चला सुरू करूया आपला एक नवीन व्लॉग छान असा. तर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक, शेअर आणि कमेंट पण करा.
हॅलो गाईज, तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत एक छान अशी गोष्ट शेअर करणार आहे. ॲक्च्युली मला सुद्धा ही गोष्ट शेअर करण्यासाठी खूप मी वाट बघितली, कारण मलाही झालं होतं कधी एकदा मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर ती गोष्ट म्हणजे काय, तर आपलं जे काही आपण पेज सुरू केलेलं आहे साड्यांचं कलेक्शन, जसं की तुम्हाला माहीतच आहे, मी सांगितलं की स्वामिनी कारभारीन साडी हे आपण नवीन पेज सुरू केलेलं आहे. त्याच्यावरती छान छान साड्यांचं कलेक्शन तुम्हाला पाहायला भेटणार आहे. अगदी साड्या ह्या क्वालिटी असणार आहेत, प्रीमियम क्वालिटीच्या साड्या छान अशा आणि एकदम अफोर्डेबल प्राईसमध्ये, अगदी हाय रेंज नाही, अगदी म्हणजे आपल्या मध्यमवर्गीय लोकांना परवडेल असं, महिलांना किंवा गृहिणींना. आणि त्या उद्देशाने तशाच टाईपच्या, म्हणजे जरी हाय रेंजच्या असतील, म्हणजे ज्यांना हव्या असतील तशाही भेटतील, बट शक्यतो माझं जे काही इंटेन्शन आहे ना ते हेच आहे की कसं होतं ना, दुकानामध्ये गेल्यानंतर खूप खूप कन्फ्यु कन्फ्युजन होतं आपलं आणि क्वालिटी अँड ऑल हे काही गोष्टी बऱ्याच ठिकाणी म्हणजे खेडेगावात जर तुम्ही म्हटलं ना तर माहीत नसतात की कसं कापड ओळखू शकतो आपण काय, तर फक्त डिझाईन आणि त्याचा झगामगा ह्याच्यावरती आपण चॉईस करतो. बरेच जणांचं म्हणजे असतं ज्याला माहीत नाही आहे त्याच्यातलं काही कपड्यातलं, आणि तीच छान अशी म्हणून आपण अगदी काहीही किंमत देऊन येतो, कारण आपल्याला त्याच्यात माहीतच नसतं. सो माझं जर म्हणाल तर मला ना बऱ्यापैकी मी साड्या म्हणजे मला आवड आहे. आता जसं मी जास्त नेसत नव्हते अलीकडे, म्हणजे ड्रेस, गाऊन ड्रेस, त्यानंतर इतर गोष्टी त्याच वेअर करते, पण कधी जेव्हा मनात येईल ना तेव्हा कंटिन्यू साडीसुद्धा वेअर करते. आणि त्याच्यातले त्याच्यात मग साड्यांचं थोडंफार मला नॉलेज आहे की ज्या आपण अशा ठेवणीतल्या साड्या घेतो ठराविक, तर त्या आपण छान रेंजच्या पण घेतो तरी आपल्या बजेटनुसार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं की चांगल्यासुद्धा, म्हणजे आपल्याला असं वाटतं की काय का कधीतरी घालण्यासारख्या आणि क्वालिटी चांगली असली पाहिजे. तर माझं नेहमी असतं की मी कापड बघते, तर त्याच्यामध्ये जे कापड मला आवडतात त्याच्यामध्ये कॉटन सिल्क आणि सिल्क साडी हे आवडतं. आणि जास्त असं टोचणारं, असं फुगणारं असं कापड शक्यतो मला आवडत नाही आणि ते कॅरी करायला पण खूप हे होतं. तसं मी कोणत्याही साड्या कॅरी करू शकते, मला असं काही एवढं हे वाटत नाही. फुगणाऱ्याही अगदी साड्या असतात ना त्यासुद्धा मी छान अशा चोपून नेसते. बट माझ्या आवडीचं जे फॅब्रिक आहे ते एकदम असे सॉफ्ट फॅब्रिकचे जे असतात. आता डेली यूजमध्ये म्हणाल तर शिफॉन असेल किंवा मग जॉर्जेट सिल्क असेल अशा, किंवा मग ही आता जे तुम्ही माझ्या अंगावरती बघताय तर असं जे इटालियन किंवा सॅटिन सिल्क म्हणतो आपण, तर असं सिल अशा सिल्कमधल्या साड्या ना थोड्याशा कॅरी करायला बरे जातात. आणि त्यातले त्यात जर तुम्ही म्हटलं की उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये, आता जर बघा इथून पुढे ना थंडी कमी कमी होत जाते आणि उन्हाळा, तर त्याच्यामध्ये ना कॉटन सिल्क किंवा कॉटन ब्लेंड असं आपण म्हणतो ना, म्हणजे जे प्युअर कॉटनच्या तर छानच असतात, पण असं कॉटन सिल्क किंवा अशा ज्या लाईट वेटेड असतात ना खादी कॉटन वगैरे अशा, तर त्या बऱ्या पडतात आणि त्याने ना जास्त आपल्याला गरम वगैरे होत नाही. आता जर त्यातल्या त्यात जर तुम्ही सॅटिन सिल्क म्हटलं ना तर की आणि किंवा हे इटालियन सिल्क जे असतं ते चटके बसतात उन्हाळ्यात उन्हाळ्यात घातल्यानंतर, असं आपल्याला ना गरम गरम जाणवतं आणि मग जास्त त्याच्यामध्ये गरम होतं. सो उन्हाळ्यामध्ये शक्यतो सुती कॉटनच्या किंवा मग डेलीसाठी जर म्हटलं तर तशा छान वाटतात. आणि बऱ्यापैकी थोडेफार ना आपण हे पण म्हणू शकतो की शिफॉनच्या वगैरे त्या पण बऱ्याच जातात, कारण म्हणजे ह्याला ना असं तुम्ही सहज हात पुसू शकत नाही, तोंड वगैरे म्हणजे पुसू शकत नाही, ते असं चरचरीत वाटतं असं आपल्या त्वचेला. पण अशा ज्या शिफॉनच्या वगैरे सॉफ्ट साड्यांच्या ज्या फ सॉफ्ट फॅब्रिकच्या साड्या असतात ना त्या सहज इझिली आपल्याला कॅरी करता येतात. सो जास्त म्हणजे मला जेवढं माहिती आहे तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न केला. तर ह्याच्यावरून तुम्हाला लक्षात आलं असेल की थोडंफार, जास्त नाही मी म्हणते की मला सगळंच कळतं साड्यांतलं, पण मोजकं म्हणजे जितकं आपल्याला एक मीडियम हाऊसवाईफ, मध्यमवर्गीय कुटुंबातल्या ज्या स्त्रिया ज्या रेंजपर्यंत साड्या घेतात आणि डेली यूजच्या असतील किंवा ठेवणीतल्या असतील, तर मला असं वाटतं की बहुतेक त्यातलं थोडंफार मला कळतं. सो त्यामुळे मी ह्या गोष्टी हे केल्यात. आणि ज्या आपल्या कलेक्शन आहे ना त्याच्यामध्ये पण अगदी कमी रेंजपासून आहेत साड्या, अगदी वेगवेगळं फॅब्रिक, पण फॅब्रिक त्याच्यामध्ये एवढं लक्षात घेतलं जातं की सॉफ्ट फॅब्रिक शक्यतो असावं आणि ज्याने की महिलांना कॅरी कॅरी करायला आणि इझी टू वेअर आणि हँडल करायला इझी असतील. त्याचबरोबर लाईट वेटेड. आता जर ही साडी जर बघितली ना, ही आहे आपल्या कलेक्शनमधली फर्स्ट सेल झालेली साडी आणि सेम कलर सेम पॅटर्न ही साडी होती ती फर्स्ट जी आपली ऑर्डर झाली ती चंद्रकोर पैठणीमधली, हा सेम कलर. सो मी हा कलर काय म्हणू शकता तुम्ही सॅम्पलसाठी मागवला होता. सो <clears throat> मी तुम्हाला दाखवते की ही सेम साडी आपली सेल झालेली आहे ऑलरेडी एक. आणि ही जी साडी आहे जी फर्स्ट म्हटलं तर म्हणजे आईने ऑर्डर केलेली आहे माझ्या सुरुवात म्हणून. सो जी दुसरी पर डिलिवर्ड झाली ती दुसरीकडे आहे, बट ही साडी मी माझ्या ॲड्रेसवरती मागवून घेतली आवर्जून, कारण तिकडेसुद्धा पाठवू शकत होते, पण मला पर्सनली क्वालिटी चेक करायची होती आणि मला बघायचं होतं की नाही का आपण जे प्रोव्हाइड करणार आहोत ते कस्टमरला आवडेल हे आपल्याला माहीत आहे, बट आपण एकदा ते बघणं खूप गरजेचं आहे. सो हे साडी येण्याआधी एकही ऑर्डर दिली नव्हती मी, ही साडी आल्यानंतर ऑर्डर द्यायला सुरुवात केली. सो ही साडी घरी येऊन दोन दिवस झालेत, बट मला रिव्ह्यू करायला वेळ भेटला नव्हता. तर तुम्ही ह्याचं फिनिशिंग बघू शकता. आता ही साडी जी आहे ना तर तुम्ही बघू शकता ही ट्रेंडिंगमधली आपली चंद्रकोर पैठणी आहे आणि तर तुम्ही ह्याचं बघू शकता ह्याची क्वालिटी किती छान आहे. हा जर तुम्ही पदर बघितला तर पूर्ण भरलेला आहे, पूर्ण म्हणजे पूर्ण इतकं बारीक काम आहे ह्याच्यावरती. आणि ह्याचे जे गोंडे आहेत ना पर्सनली मला खूप आवडलेत आणि शिवाय आईलासुद्धा ना अशा गोंड्यांच्या साड्या आवडतात आणि हे जे गोंडे आहेत ना तिला खूप आवडले, असे युनिक पद्धतीचे नवीन असे टसल्स खरंच खूप छान आहेत. आणि सांगू का ही एक क्लिअर करते मी की हे गोंडे असे बसवलेले नाही आहेत की ही जी आहे ना त्याला गोंड्यांची लेस आहे, बट he लेस अजिबात निघणार नाही किंवा काही नाही, ह्याचा काही प्रॉब्लेम येणार नाही. कारण तुम्ही जर बघितलं ना तर बघा इथे डबल शिलाई देऊन अशा प्रकारे ही फिट केलेली आहे, म्हणजे स्टिच केलेली आहे. तर असं नाही लोकल ज्या आपण काही साड्या घेतो ज्यांना अशा प्रकारे लेस लावलेल्या असतात गोंड्यांच्या, कारण माझ्यासुद्धा डेलीमधल्या काही साड्या आहेत तर त्याची जर तुम्ही बघितलं ना तर ही लेस अशी फिसकत जाते आणि निघते, पण ही क्वालिटी जर तुम्ही बघितलं तर इतकी उत्तम आहे.
तुम्ही स्वतः पाहू शकता. आणि मी तर बघितलीच आणि तेव्हाच म्हणजे मला खूप म्हणजे मला आईने सुद्धा जेव्हा साडी रिसीव्ह झाली तेव्हा तिने विचारलं की गोंडे मजबूत आहेत का. सो ॲक्च्युली हे गोंडे खूप म्हणजे खूप छान आहेत, कारण ही पूर्ण लेसच आहे. आणि तरीसुद्धा जर तुम्हाला वाटलं तुम्ही फॉल बिडिंगला दिल्यानंतर एक टीप मारून घेऊ शकता, बट मला वाटत नाही त्याची काही गरज पडणार आहे, कारण ह्याच्यामध्ये ऑलरेडी डबल शिलाई देऊन ते स्टिच केलेले आहेत, फिट केलेले आहेत. आणि मग ह्याचा जो लुक आहे ना तो एक नंबर येणार आहे. आणि खरं सांगू का तर मी विचारून आईला ही साडी वेअर करून ह्याच्यावर काही फोटोग्राफ्स आपल्या पेजसाठी आणि शूट करण्याचा माझा विचार आहे, तर बघू कसं होईल, तुम्हाला पाहायला भेटेलच. तर बघा तुम्ही साडी ऑल ओव्हर, आता हा पदराच्या साईडचा आहे, ऑल ओव्हर चंद्रकोर आहे. बऱ्याच जणींची म्हणजे मला आईने सुद्धा सांगितलं की चंद्रकोरची पाहिली ना तर त्याच्यामध्ये हे जे चंद्रकोरचे जे बुट्टी आहे ती फक्त हाफ आहे. म्हणजे कशी की हे जे आपण नेसतो ना, तर आता समज हा जो पल्लू आहे ना तर इथून पूर्ण आहे बॅकपर्यंत, बट जी ही खालची साईड असते आपली निऱ्यांची फ्रंटची, तर त्याच्यावरती इथून म्हणजे मिडलपासून ते खालपर्यंत फक्त चंद्रकोर आहे आणि वरती पूर्ण प्लेन साडी. बट जर तुम्ही ही साडी बघितली तर ऑल ओव्हर ह्याच्यामध्ये चंद्रकोर बुट्टा येणार आहे तुम्हाला. बघा ऑल ओव्हर चंद्रकोर आहे. आणि त्यातले त्यात आता मी तुम्हाला आणखी ह्याची क्वालिटी दाखवणारच आहे, पण तुम्ही बघू शकता बघा किती हाय लेंथ, एकदम फुल लेंथ आहे. आणि जर साई साडीची तुम्ही तुम्हाला जर हाईट म्हटलं तर बघा आता माझी हाईट थोडीशी मी बुटकीच आहे, बट तरीसुद्धा अशी इतकी पण बुटकी नाही आहे. आता समजा पूर्ण लेंथला जर तुम्ही बघितली तर हाईटनुसार, तर आता बघा तुम्हाला खालचं दिसत नसेल, माझ्या इथे ना पूर्ण अंगठ्याला टच झाली आहे साडी, म्हणजे फ्लोअरला फरशीच्या, आणि फरशीच्या फ्लोअरपासून माझ्या पूर्ण तुम्ही बघू शकता की मानेपर्यंत येते आहे साडी पूर्ण. जर त्याची लेंथ चेक केली जर तुम्ही तर हे बघा एवढी हाईट आहे तिची. सो मला नाही वाटत की ह्याच्यापेक्षा, कारण आता ही माझ्या इथे येते, जरी हाईट जास्त असतील एकदम तरीसुद्धा एवढा काठ तुम्ही सहज खोसू शकता. आणि त्याच्यानंतर एवढी म्हणजे याची लेंथ जी आहे, हाईट जी आहे फुल आहे. आणि जर तुम्ही आता बघितलं जशी मी साडी हलवेल तसं ह्याचा जो कलर आहे ना तो खूप छान दिसतोय. हा कलर सहसा ओळखून येत नाही की बॉटल ग्रीन आहे की पॅरेट ग्रीन आहे, म्हणजे एकदम असा कधी मध्येच असा मोरपंखी वाटतो, कधीच असा लाईट असा हे वाटतो, काळपट हिरवा वाटतो आणि कधी एकदम डार्क हिरवा. तर असा आहे फिरता कलर एकदम छान. आणि ही जी बॉर्डर आहे ती सुद्धा फिरत्या कलरमध्ये, म्हणजे जरा जर तुम्ही अशी बघितली तर रेड वाटेल आणि नंतर अशी थोडीशी फिर म्हणजे तो कलर असा हे झाला, साडी आपण म्हणतो ना वेव केली की असं वाटतं की चॉकलेटी आहे का, तर असं आहे. आणि जो बुट्टी आहे ना ह्याच्यामध्ये ती पूर्ण ऑल ओव्हर चंद्रकोर. हे बघा तुम्ही, हा आहे ब्लाऊज ह्याचा. आणि तुम्ही जर ब्लाऊज बघितला तर पूर्णपणे त्याचा सगळं काही डायग्राम दिलेला आहे ऑलरेडी. तुमच्या टेलरला फक्त कटिंग करायची आहे आणि स्टिच करायचं आहे. आणि जर तुम्ही बघितलं ना पूर्ण ब्लाऊज ब्रॉकेटमध्ये तुम्हाला टोटली कव्हर केलेला आहे. म्हणजे असं कुठंच नाही आहे की ब्लाऊज प्लेन आणि फक्त काठ हाताला किंवा स्लीव्जला येणार असं नाही आहे. हा ही जी डिझाईन आहे ना ही पूर्ण तुमची अशी गळ्याला येणार आहे. गळ्याला म्हणून नाही म्हणू शकत नाही, पूर्ण बॉडी पूर्ण ब्लाऊजवरती येणार आहे. हे बघा ही अशी पूर्ण फ्रंटला अशी डिझाईन येणार आहे. ही आहे फ्रंट साईड आणि सेम बॅकला सुद्धा. आणि हे जे स्लीव्ज आहेत त्या स्लीव्ज पण तुम्ही बघू शकता किती ब्रॉड आहेत आणि त्याची हाईटसुद्धा स्लीव्जची जी आहे ना ती खूप मोठी, म्हणजे ज्याला छोटे शक्यतो आता काठपदरमध्ये आपण थ्री फोर्थ स्लीव्जच शिवतो. तर हे बघा पूर्ण स्लीव्जवरती सुद्धा म्हणजे तो घातल्यानंतर ना टोटली ब्लाऊज ब्रॉकेटमध्ये दिसणार आहे. जसं आता मी वेअर केला ना टोटली ह्याच्यावरती प्रिंट आहे तसं हा टोटली ब्रॉकेट आहे, कुठेही प्लेन नसणार आहे. आणि जर ब्लाऊज पीसची तुम्ही हे बघितलीत, लेंथ बघितलीत तर बघा खूप मोठा आहे. म्हणजे तुम्ही कितीही हेल्दी असाल तरीसुद्धा तुम्ही ब्लाऊज तुमचा ब्लाऊज ह्याच्यामध्ये होणार आहे, तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही आहे. कितीही हेल्दी असाल तरीसुद्धा ब्लाऊज होणार आहे. आणि साडीची लेंथ तर काही विचारूच नका, साडीची लेंथ फुल लेंथ साडी आहे आणि अजिबात कमी पडणार नाही आहे हाईटला, लेंथला, कशाला. तर अशा प्रकारची साडी. आता बघा मी तुम्हाला फॅब्रिक तर दाखवलं, आता मी तुम्हाला दाखवते ह्याची फिनिशिंग. आता बघा हे जे काठ आहे तर ह्याच्या आतमधून तुम्ही बघू शकता बघा किती छान फिनिशिंग आहे, अजिबात ह्याचे धागे निघत नाहीत किंवा काही नाही. आता जर तुम्ही तुम्हाला मी चंद्रकोर दाखवते, चंद्रकोरसुद्धा आतल्या बाजूने तुम्ही बघा पूर्ण अशी फिनिशिंगमध्ये आहे की आतमधून बरेचदा काय होतं अशा ज्या बुट्टीच्या किंवा वर्कच्या ज्या अशा जरीच्या साड्या असतात ना त्याच्या आतमधून धागे निघतात ना. अशी साडी तुम्हाला अगदी अफोर्डेबल प्राईसमध्ये भेटणार आहे. मी इथे तुम्हाला प्राईस अजिबात सांगणार नाही आहे. तर प्राईससाठी तुम्हाला जायचं आहे आपल्या इन्स्टा पेजवरती, ज्या पेजचं नाव आहे स्वामिनी कारभारीन साडीज, आणि तिथे जाऊन तुम्हाला डी एम करायचं आहे. तिथे मी तुम्हाला माझा व्हॉट्सअप नंबर प्रोव्हाइड करेल आणि मग तुम्ही आपण तिथे तुम्ही डिटेल्स सगळ्या मिळवू शकता किंवा पेजवरती सुद्धा तुम्हाला सगळ्या डिटेल्स मिळू शकतात. सो अशी आहे ही आपली साडी आणि क्वालिटी आपल्या पेजच्या साड्यांची तर खूप छान क्वालिटी आहे. स्वतः मी आता टेस्ट केली त्यामुळे नो इश्यू. आणि जरी काही वाटलं तरी मी सतत चेक करत राहते कस्टमरकडून वगैरे की थोडा जरी काही प्रॉब्लेम वाटेल तर चेंज करायला तशा मी सूचना देते पुढे आणि त्या खरंच अंमलबजावणी केली जाते, ह्याबद्दल खूप भारी वाटतं. आणि जे आपले म्हणजे जे आपल्यासोबत जोडलेले आहेत, आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीत हेल्प करतात ना, त्या ताई पण खूप छान आहेत आणि खूप समजून घेतात आणि सगळे म्हणजे जे काही प्रॉब्लेम असतील ना तर खूप छान प्रकारे समजून घेतात आणि समजावून सांगतात सुद्धा आणि रिप्लाय देतात अवश्य. सो त्यामुळे खूप छान अशी. आणि ह्याचे जर तुम्ही काठ बघितलेत ना तर बघा की म्हणजे लिटरली जे काठ असतात ना काठपदर साड्यांचे ते खूप टोचतात आणि असं होतं की आपल्याला कधी एकदा काढून टाकते. पण ह्याचे जर काठ तुम्ही बघितलं ना, मी अशी पहिल्यांदा साडी बघितली काठपदर, इतके सॉफ्ट काठ आहेत बघा. कुठल्याच साडीचं मी आत्तापर्यंत बघितलेलं नाही की ती ह्याचं फॅब्रिक असेल तरी त्याचे काठ अजिबात असे इतके सहज इझिली असे हे होत नाहीत आणि इतकं मऊ फॅब्रिक आहे टोटली. असं नाही की फक्त साडीचं, टोटली म्हणजे काठापासून ते पूर्ण साडीच एकदम मऊ आहे फॅब्रिक, अजिबात कुठेही साडी फुगणार नाही आहे आणि काय नाही, एकदम अंगाबरोबर चापून चोपून अशी बसणार आहे साडी तुमच्या. आणि अवश्य बाय करा आपल्या चॅनल, आपल्या इंस्टाग्राम पेजला नक्की व्हिजिट करा आणि छान छान साड्या तुम्हाला अजून पाहायला भेटतील.
सो हेच मला आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगायचं होतं आणि तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. तर एकंदर कसं वाटलं ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि साडी जरी आवडली असेल तरी सांगा, काही चेंजेस असतील, तुम्हाला कसं कलेक्शन पाहायला आवडेल ते सुद्धा सांगा. आणि त्यासाठी अवश्य इन्स्टा पेजला व्हिजिट करा, कारण यूट्यूबवरती सतत मी काही हे साड्यांचे व्हिडिओज आणणार नाही आहे. आत्ता सुरुवात आहे म्हणून मी थोडंसं म्हटलं की सांगावं. सो ते काय जे काही डिटेल्स आहेत तुम्हाला तिथेच भेटतील आणि छान असा प्रतिसाद, सपोर्ट असाच राहू देत. तर भेटू लवकरच नेक्स्ट व्लॉगमध्ये नेक्स्ट व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.